ओम शांती. स्वतःची श्वसन प्रणाली मजबूत करण्यासाठी काही क्षणांसाठी आपण योग अभ्यास करूया. शांतपणे बसा. स्वतःला आरामदायी स्थितीत स्थित करा. एकदा मोठा श्वास घ्या. पुन्हा सोडा. मन आणि बुद्धीला बाह्य जगापासून अंतर्जगाकडे वळवा आणि अनुभव करा, अंतर्जगात भ्रुकुटीच्या मध्ये मी चमकणारा सितारा, प्रकाशाची ज्योती, चैतन्य शक्ती, बिंदुरूप आत्मा आहे. मी आत्मा शांत स्वरूप आहे. आणि स्वतःच्या अंतर्मनामध्ये शांती सागर परमपिता परमात्म्याचे आवाहन करा आणि अनुभव करा, स्वतः शांतीदाता, शांतीचे सागर परमपिता परमात्मा शांतीधाम होऊन माझ्यावर शांतीच्या किरणांचा एक दिव्य झरा प्रवाहित करत आहेत. आणि मी स्वतःला शांतीच्या महासागर शिवबाबाच्या या दिव्य किरणांच्या कुशीमध्ये स्वतःला अनुभव करत आहे.
जशी लहान मुलाला आपल्या आईच्या कुशीत विलक्षण शांतता वाटते, तसेच मी देखील ईश्वरीय आईच्या कुशीत असीम शांतता अनुभवत आहे. हलके निळे शांतताचे शिडकाव, थंड थंड शिडकावांच्या शांतताच्या लहरी माझ्यापर्यंत पोहोचत आहेत आणि या लहरींमध्ये मी लीन होत आहे. माझे संपूर्ण शरीर शांत होत आहे. मी खऱ्या अर्थाने आत्मशांतीचा अनुभव करत आहे. माझे मन, बुद्धी, शरीर या शांतीच्या लहरींनी शीतल होत आहे. ईश्वराच्या दिव्य शांतीच्या सकाशमुळे मी स्वतःला पूर्णतः रिलॅक्स, तणावमुक्त आणि शांत अनुभव करत आहे. गहन शांतता, अनंत शांतता, शांतीच्या या गार सरींनी माझा जन्मजन्मांचा थकवा निघून गेलेला आहे. मी स्वतःला ईश्वराच्या शांतीच्या किरणांच्या दिव्य प्रकाशाच्या एनर्जी फील्डमध्ये स्वतःला अनुभव करत आहे.
शांतीच्या या हलक्या निळ्या किरणांमुळे माझी श्वसन संस्था, थायरॉइड ग्रंथी, फुफ्फुसे, मान, कान, नाक, घसा सुरळीत काम करत आहेत. स्पष्ट अनुभव करा, मी एकदम निरोगी होत आहे. ईश्वराची ही रुहानी सुगंधाने भरलेली शुद्ध शांततेची ऊर्जा माझ्या अंतर आत्म्याला आणि संपूर्ण शरीराला शांत शांत करत आहेत. या किरणांना मी आत्मसात करत आहे. मला गहन शांतता जाणवत आहे. स्पष्ट अनुभव करा, गर्भातील बाळालाही हलकी निळी शीतलता, शांतीची ही प्रकंपन प्राप्त होत आहेत. तुमच्या बाळाला ही शांतीची किरणांची जाणीव होत आहे. गर्भातील बाळाचे शांततेच्या निळ्या किरणांनी कान, नाक, घसा, थायरॉइड ग्रंथी, श्वसन संस्था, फुफ्फुसे, मान सर्व निरोगी होत आहे. तुमचे बाळही पूर्णपणे निरोगी आहे. परमात्मा मातेच्या कुशीत अनुभव करा, तुम्ही दोघेही गहन शांतता अनुभव करत आहात.
किती सुंदर हा अनुभव आहे. निश्चिंतता आहे, कोणतीही काळजी नाही, त्रास नाही, संपूर्ण शांतता, संपूर्ण आरोग्य. तुमची आणि बाळाची श्वसन संस्था सुचारू रूपात कार्यरत आहे. तुम्ही आणि बाळ परमात्म्याच्या या शांतीच्या निळ्या रंगाच्या लहरींमध्ये शांत शांत झालेला आहात. ओम शांती शांती शांती.
To watch Divine Garbh Sanskar channel on YouTube, subscribers on youtube.com/divinegarbhsanskar. Just a claim for healthy, happy mother and baby.